सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषद परभणीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. यामध्ये सार्वजनिक ग्रंथालयातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्याबाबत तातडीने निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम 1967मधील तरतुदीनुसार शैक्षणिक पात्रतेनुसार वेतनश्रेणी लागू करावी, दरमहा कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वेतन अदा करावे, शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याप्रमाणे सार्वजनिक ग्रंथालय कर्मचाऱ्यांना लाभ द्यावे, यासह अन्य मागण्या करण्यात आल्या आहेत.
मध्ये जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात हे निवेदन आहे. आता सध्या काय आहे परिस्थिती, शासन हे ग्रंथालयाला अनुदान देते, कर्मचाऱ्याला स्वतंत्र वेतनासाठी अनुदान नाही. आमची अशी मागणी आहे की कर्मचारी प्रत्यक्ष काम करतात, त्यांना तिथं राबावं लागतं, त्यांना ग्रंथालय चालवावं लागतं, देखभाल करावी लागते, प्रत्यक्ष ते काम करतात, म्हणून त्यांना ते वेतन दिलं पाहिजे. कर्मचाऱ्याच्या वेतन संदर्भात हे आमचं निवेदन होतं. शासनाला आम्ही अशी विनंती केली आहे की कर्मचाऱ्याला स्वतंत्र वेतन श्रेणी द्या आणि कर्मचाऱ्याला स्वतंत्र पगार द्या.
तर काय आश्वासन दिलं?
अत्यंत पॉझिटिव्ह, अत्यंत अनुकूल अशा प्रकारची आमची चर्चा केली. आमच्या प्रश्न त्यांनी बसा म्हणाले, त्यांनी आस्था दाखवून ते समजून घेतलं काय प्रश्न आहे ते आणि निश्चित करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं.
तुमच्या मागण्या मुंबईपर्यंत पोहोचवा.
आणि आमच्या दृष्टीने हा जिल्हाधिकारी हा पहिला माणूस आहे ते इतकी आस्थेवाईकपणे आम्हाला आमचं सगळं ऐकून घेतलं आणि इंटरेस्ट दाखवला, हे आमच्या दृष्टीनं अनुकूल.
आणि वर्गवारी.